नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी आज एक नवीन व्हिडिओ मी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आपली शेती जी आपण करत असलेली शेती फायद्याची का होत नाही किंवा ती तोट्यात का जाते ह्याच्या संदर्भात काही पॉईंट्स किंवा काही जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवरती मी आज थोडीशी चर्चा करणार आहे. 9 ते 10 मुद्दे आहेत मित्रांनो. हे 10 मुद्दे एक सर्वसाधारण आपल्या ह्या शेतीकडे बघितल्यानंतर आकलनातून किंवा काही अहवालातून हे मुद्दे बाहेर आलेले आहेत. तर या 10 मुद्द्यांची आपण थोडक्यात चर्चा करणार आहे. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण एवढी आपला देश कृषीप्रधान देश आहे, भारत देश. भारत देश कृषीप्रधान देश असूनसुद्धा शेती म्हणावी अशी फायद्यात नाही किंवा जे कुटुंब शेती करतायत त्या कुटुंबाचे आर्थिक जर स्तर बघितला तर तो आर्थिक स्तर काही सुधारलेला नाही, तो आहे तसाच आहे. दरवर्षी तो सावकारी असेल किंवा बँकेकडून कर्ज घेतोय, पीक आणतोय, त्यातून काही नफा मिळाले दुसऱ्या वर्षी पुढच्या वर्षी शेतीला दुरुस्तीसाठी वापरतोय, पुन्हा तेच आहे. 4 लाख कर्ज घेतलं असेल तर पुढच्या 1-2 वर्षात ते 6 लाखावर जाते, पुन्हा 1-2-3 वर्षात ते 8 लाखावर जाते, 10 लाखावर जाते. पण 4 लाख घेतलेलं कर्ज तो कमी 2 लाखावर आला आहे, लाखावरती आला आहे आणि फेडून नवीन काहीतरी त्यानं मोठा बिझनेस चालू केला. असं मित्रांनो 70 ते 80% होत नाही आहेत. जे मोठे शेतकरी असतील त्यांना भांडवल जास्त आहे, त्यांचं होत असेल. तर ह्याच गोष्टीबद्दल किंवा ह्याच विषयाबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी शेतकरी बांधवांसाठी हा विषय घेऊन आलेला आहे. तर आपण हे 8-9 मुद्दे ते थोडक्यात चर्चा करूया. शेती तोट्यात जाण्याचे कारण सगळ्यात महत्त्वाचं, मी सिक्वेन्सनुसार मुद्दे घेतो मित्रांनो, भरपूर सगळेच मुद्दे आहेत ते महत्त्वाचे आहेत. तर पहिलं कारण माझ्या दृष्टिकोनातून किंवा माझ्या वाचनातून जे अहवालातून जे काही गोष्टी आलेल्या आहेत तर ते आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब कमी होत चालला आहे मित्रांनो. आपल्याला जर शेती फायद्यात आणायची असेल तर आपला सेंद्रिय कर्ब वाढवला पाहिजे जमिनीचा. आजकाल रासायनिक खतांच्या वापरामुळं, अतिवापरामुळं सेंद्रिय कर्ब जमिनीचा कमी होत चाललेला आहे. आणि सेंद्रिय कर्ब जर कमी असेल तर तुम्ही वरून कितीही जरी खतं टाकली तर तो सेंद्रिय कर्ब वाढणार नाही. त्यासाठी आपल्याला काय करणं आवश्यक आहे तर सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी हिरवळीची खते असतील, पालापाचोळा असेल, तो आपलं शेणखत असेल, वर्मी कंपोस्ट असेल, गांडूळ खत असेल किंवा तेच गांडूळ खत असेल, कोंबडी खत असेल, लेंडी खत असेल, कोणतंही खत असेल ते खत आपल्या जमिनीला जास्त प्रमाणात आपण वापरलं पाहिजे. आणि जमिनीत म्हणजे जो कचरा, काडी कचरा आहे तो आपण गाडला पाहिजे, जेणेकरून हिरवळीची खतं पण आपण टाकली पाहिजेत किंवा घेतली हिरवळीची खताची लागवड, हिरवळीच्या झाडांची लागवड केली पाहिजे. ताग असेल, देंच्या, गिरीपुष्प, हे जे आहेत ह्यांची लागवड करून आपण ते गाडलं पाहिजे, जेणेकरून जमिनीचा सेंद्रिय कर्ब आपण वाढवलं पाहिजे. सेंद्रिय कर्ब कमी झाल्यामुळे जमीन अशी घट्ट घट्ट झाली मित्रांनो. त्याचे जे आतमधले जे मिनरल्स आहेत, खनिज आहेत, ती त्याचा असा एक गट्टा तयार झाला, त्यामुळे तो पिकांना लागू पडत नाही सगळ्यात महत्त्वाचं. त्यामुळे आपलं पीक चांगलं येत नाही, आपण जरी खर्च केला तर त्याचा काही फायदा होत नाही. हा जरा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे, आपण जमिनीचं परीक्षण करत नाही मित्रांनो. म्हणजे माती परीक्षण केलं पाहिजे, पाणी परीक्षण केलं पाहिजे, पाण्याचा TDS बघितला पाहिजे, जमिनीची pH बघितला पाहिजे. हे जर बघितलं, आपल्याकडं आपल्या जमिनीमध्ये सगळी खतं अवेलेबल असतात, पण आपल्याला नेमकी कुठली खतं द्यायला पाहिजेत, नेमकी कुठली कमी आहेत, ह्याची कमतरता आपल्याला माहीत नसल्यामुळं आपल्या ह्या गोष्टी सगळ्या अडचणीमध्ये येतात. त्यामुळं ज्यावेळेस पण आपण जमीन शेती करत असेल त्यावेळेस आपल्या जमिनीचं परीक्षण म्हणजे माती परीक्षण असेल, पाणी परीक्षण असेल तर हे निश्चित करा. ह्याच्यामुळं उत्पन्न कमी व्हायला भरपूर हे होते, म्हणजे कारणीभूत आहे हा मुद्दा. दोन मुद्दे झाले आपलं. तिसरा मुद्दा मित्रांनो, शेतीकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो नकारात्मक होत चाललेला आहे. मित्रांनो, आजकाल शेती कोणालाच नको आहे. प्रत्येकाला थोडं का होईना, पुणे मुंबई असेल किंवा मेट्रो सिटीमध्ये असेल, थोडं साधं काम रिक्षा चालवायची म्हटलं तर ते खुश आहेत, पण शेती करायला लोकांचे विचार होत नाही. त्यांची मानसिकता ही ठीक बरोबरच आहे. मानसिकता होण्यामागचं कारण म्हणजे शेती नफ्यात आलेली नाही किंवा नफ्यात येत नाही. हे नफ्यात न येण्याचेच हे कारण आहे. आपली मानसिकता बदलली पाहिजे मित्रांनो. शेती ही तसं पाहता, वास्तविक पाहता शेती ही तोट्यामध्ये जात नाही जर व्यवस्थित लक्ष देऊन केली किंवा व्यवस्थित जर थोडीशी अगदी थोडी टेक्निकल जास्त नाही पण थोडं जरी हे केलं तर शेती तोट्यात जात नाही. त्यामुळे ही जी निगेटिव्ह मानसिकता आहे ती मानसिकता बदलणं फार गरजेचं आहे मित्रांनो. चौथा मुद्दा आहे, अवकाळीचे संकट मित्रांनो वाढत चाललेलं आहे. पीक कष्ट करून आणायचं आणि अवकाळीमध्ये आत्ताच तुम्ही बघितलं असाल, मागच्या 8-10 दिवसापूर्वी एवढा पाऊस झाला, काही लोकांनी कांदे काढले होते, कांदे अक्षरशः वाहून गेले. आल्याची शेती, आले काढले होते, आले वाहून गेले. इतकं 5-5 6-6 लाखाचं नुकसान झालं मित्रांनो. एवढा कांदा किंवा आला असेल किंवा इतर कुठली पीक असेल, कष्ट करून आणायचं आणि नैसर्गिक संकटाला कोणीच हात लावू शकत नाही. म्हणजे अगदी ढगफुटीसारख्या आत्ता सदृश पाऊस झाला आता मागच्या 8-10 दिवसात, त्याच्यामुळे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले लोकांचं. हे पण मानसिक खच्चीकरण करायला कारणीभूत आहे मित्रांनो. पाचवा जो मुद्दा आहे तो शेतीतील छुपी बेरोजगारी मित्रांनो. छुपी बेरोजगारी म्हणजे काय, तर एखादं कुटुंब, उदाहरणार्थ एक कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये शेती 5 एकर आहे आणि त्या 5 एकरवरती माणसं अवलंबून आहेत, 10 माणसं अवलंबून आहेत.
मग ॲक्च्युली 5 एकर शेतीसाठी 1-2 माणसं ठीक झाली, बाकीच्यांनी 5-7 माणसांनी दुसरा काही उद्योगधंदा केला पाहिजे, नोकरी केली पाहिजे, काहीतरी बाकीचंही निवडलं पाहिजे. पण तसं नाही मित्रांनो, शिकलेली पण 10वी 12वी असतील, BA झालेली मुलं पण शेतीच करतायत आणि जे काही नाही शिकले ते पण शेतीच करतात, वडील पण शेतीच करतायत. त्यामुळे छुपी बेरोजगारी समजून येत नाही, पण त्याच क्षेत्रावरती त्या 5 एकरवरती 10 एकरवरती लोड वाढत चाललेला आहे मित्रांनो. लक्षात येत नाही, पण ती छुपी बेरोजगारी घरात असल्यामुळं किंवा सगळीच लोकं शेतीवर अवलंबून असल्यामुळं आपली आर्थिक प्रगती थांबलेली आहे मित्रांनो, की आर्थिक प्रगती होत नाही. त्याच्यानंतरचा 7वा पॉईंट आहे की तणनाशकाचा आपण अतिशय वापर करायला लागलो मित्रांनो. तणनाशकाचा एवढा वापर करतोय की याच्यामुळं पिकाचं उत्पन्न कमी होत चाललेलं आहे मित्रांनो. जमीन नापीक, त्यातले जे ऑर्गॅनिझम्स असतात, मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात किंवा जीवाणू असतात साधं थोडक्यात, तर ते जीवाणू मरत चाललेले आहेत मित्रांनो. मग इतकं ते रोगासाठी आपण मारतो, पण त्याचं जमिनीवरती बॅड इफेक्ट होत चाललेले आहेत, तणनाशकाचं विपरीत परिणाम होत चाललेले आहेत. त्याच्यानंतर पाचवा सातवा मुद्दा आहे की आपल्याला ह्याचं नॉलेज कमी आलं आहे. तणनाशक असेल, बी बियाणं असेल, ह्यांचं नॉलेज आपल्याला कमी आहे मित्रांनो. खतांचं अपुरं ज्ञान, खतांचं आणि औषधांचं अपुरं ज्ञान आहे. बाजारामध्ये आजकाल फसवण्याची संख्या फार वाढलेली आहे मित्रांनो. जो तो आपला फायदा करून घ्यायला लागला आहे. माझं एक असं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे की शेतकरी बांधवांनी एक बियाची पिशवी घ्यायची असेल तर ती 4 ठिकाणी चौकशी करून घ्यावी आणि ओरिजिनल कंपनीकडून किंवा ब्रँड कंपनी जी आहे, चांगल्या कंपनी जी आहे त्यांचेच घ्यावे. 4 पैसे जास्त जातात मित्रांनो, पण बियाणांची असेल, खतांची असेल, क्वालिटी चांगली येते. आजकाल मी बघतोय मार्केटमध्ये एवढा भयंकर सुळसुळाट चाललेला आहे. कृषी खातं 8 दिवसाला 10 दिवसाला छापे टाकायला चालू आहे त्यांचे आणि बोगस खते बी बियाणे जप्त करतात. त्यामुळे मित्रांनो, कमी पैशामध्ये कोणी चुकीचं तुम्हाला मार्गदर्शन करत असेल, कृषी सेवा केंद्रवाले असतील किंवा काय असतील, तर त्यांच्यापासून पण तुम्हाला सावध झालं पाहिजे. ते त्यांच्या धंद्यासाठी करत असतात मित्रांनो, पण आपलं पूर्णपणे पिकाचं नियोजन बिघडतं, पूर्णपणे आपला आर्थिक जो डोलारा आहे किंवा तो पूर्णपणे कोसळतो अपुरे ज्ञान असल्यामुळं. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे 8वा मुद्दा, 9वा मुद्दा असेल, बियाणांची निवड आपण योग्य प्रकारे केली पाहिजे. जे पण बियाणं लावायचं आहे ते संकरित असेल किंवा साधं देशी असेल तर ते एक चांगल्या आणि सर्टिफाईड कंपनीकडून घेतलेलं असावं, एक्सपायरी डेट नसावी. ती ज्यावेळेस बियाणं आपण लावतो त्यावेळेस त्याच्यावरती प्रक्रिया करून लावावं, बीजाणू प्रक्रिया करून लावावं, म्हणजे किडे मुंगे असेल किंवा इतर काय असेल, वाळवी असेल, ते खाणार नाही आणि त्याचं उत्पन्न किंवा ते उगवून कसं होते, रानामध्ये किडे मुंगी वाळवीसुद्धा असू शकते, त्याच्यामुळं ते बी टाकल्यानंतर आपण जर त्याला प्रक्रिया नाही केली, बीज प्रक्रिया, तर ती मुंगी किडं किंवा वाळवी वगैरे असेल ते बियाणं खाण्याची जास्त शक्यता असते मित्रांनो. त्याच्यामुळं पण ते उगवून येत नाही, ते त्यामुळं पण आपल्या उत्पन्नामध्ये आपल्याला घट निर्माण होते.
त्याच्यानंतर नववा मुद्दा आहे की सिंचन व्यवस्थापन. मित्रांनो, सिंचन व्यवस्थापन आपण आता थोडंसं बदललं पाहिजे. इरिगेशन जी आपल्या ज्या काही फॅसिलिटी आहेत, ड्रीप इरिगेशन असेल, स्प्रिंकलर असेल किंवा इतर काही सिस्टीम असतील, ह्याचा वापर जास्त केला पाहिजे. जास्त पाणी म्हणून मोकळं सोडलं तर त्या रानाचा जे जीवाणू असतात किंवा जे खतं टाकले असतात ते लिचिंग म्हणजे निघून जातात मित्रांनो. त्याच्यामुळे ते आपल्या पिकाला लागू पडत नाहीत. त्यामुळे जर ड्रीपद्वारे जर आपण पाणी दिलं तर तेवढंच पाणी लागतंय तेवढंच त्याच्यामध्ये NPK खतं ॲडव्हान्स आपल्याला सोडता येते आणि ते प्रॉपर पिकाच्या मुळाला जाते मित्रांनो. लक्षात घ्या हे पण मुद्दा. त्यामुळे आपण पारंपरिक पद्धतीची जी सिंचन व्यवस्था आहे ती आपण बदलणं फार गरजेचं आहे. ती बदलली तर आपलं बऱ्यापैकी उत्पन्न वाढण्यासाठी मदत होणार आहे मित्रांनो. आणि शेवटचा मुद्दा मला असं वाटतं की आपण जे पिकवलेलं जे माल आहे त्या मालाला आपल्याला बाजारपेठ देता आली पाहिजे मित्रांनो. आपण काय होते, आपण पिकवतो, कष्ट करतो आणि कष्ट केल्यानंतर पूर्णपणे दुसऱ्याच्या ताब्यात ते पीक देऊन टाकतो आणि त्यानं जे दर ठरवल किंवा त्यानं जी पट्टी देईल आपल्याला, बिलाची पट्टी देईल मार्केटमधली, त्या पट्टी फक्त आपण घेण्याचं आणि पैसे घेण्याचं काम करतो, बाकी आपल्या हातात काहीच राहिलं नाही. त्यामुळे माझं एक असं शेतकरी बांधवांना आव्हान आहे की जर ग्रुपनं शेती केली तर शेवगा असेल, डाळिंब असेल, टोमॅटो असतील किंवा इतर काकडी असेल किंवा भेंडी असेल, वांगी असेल, कुठलीही तुमचं पीक असेल, तरकारी पीक असेल, तर ग्रुपने शेती केली तर एक दोन चार शेतकऱ्यांचं मिळून जर आपण मार्केटला घेऊन गेलो तर मित्रांनो बऱ्यापैकी फायदा होईल त्याचा. त्यामुळं आपल्याला आपण पिकवलेल्या मालाचं मार्केटिंग ज्यावेळेस आपण करल त्यावेळेस शेती ही फायद्यात जाणार आहे. हे मित्रांनो ठोकळ ठोकळ मुद्दे मी काढलेले आहेत की ह्या मुद्द्यांवरून एक बेसिक म्हणजे एक स्ट्रक्चर दिलेलं आहे फक्त. या स्ट्रक्चर असं आहे की या स्ट्रक्चरमध्ये जे मुद्दे टाकलेले आहेत त्या मुद्दे हे कारणीभूत आहेत की शेती तोट्यात जाण्याची किंवा शेती तरुण जे शेती आजकाल करत नाहीत ते न करण्याची मानसिकता त्यांची का होते, तर हे जे 9-10 पॉईंट आहेत हे पॉईंट त्या गोष्टीसाठी कारणीभूत आहे. आपण अपेक्षा करूया की हे पॉईंट आपल्या शेतकरी बांधवांच्या लक्षात येतील आणि ह्याच्यामध्ये आपण थोडी थोडीशी प्रगती करू आणि प्रगती करत असताना ती प्रगती अशी काही एकदम होणार नाही, क्रांती होणार नाही लगेच, अशी हळूहळू थोडं थोडंसं आपल्याला करावं लागणार आहे. तर हे आपण अंमलात आणून आपली शेती आपण फायद्यात ज्यावेळेस करू त्यावेळेस मित्रांनो सगळाच भार कमी होईल, छुपी बेरोजगारी पण कमी होईल, आर्थिक स्तर पण आपला वाढेल आणि आपली जी शेती तोट्यात चाललेली आहे ती पण फायदेशीर होईल आणि जो लोंढा सिटीकडे चाललेला आहे तो पण कमी होईल. असे काही ठराविक ठराविक मुद्दे शेतीतील उत्पन्न कमी होण्यास किंवा उत्पन्न घटण्यास किंवा शेती तोट्यात येण्यास हे कारणीभूत असणारे मुद्दे मी तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहेत मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.